महाराष्ट्र राज्य शिक्षण विस्तार अधिकारी संघटनेच्या वतीने आजपासून या आझाद मैदानावर आम्ही आंदोलन सुरू केलेलं आहे. वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या आमच्या ज्या मागण्या आहेत, त्या मागण्यांच्या संदर्भात शासनाशी आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला, निगोशिएशन केले, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचे त्याला सकारात्मक पाठिंबा दिला नाही किंवा सकारात्मक प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला आज या ठिकाणी आंदोलन करावे लागत आहे. आमची प्रमुख मागणी जी आहे ती अशी आहे की आम्हाला आमच्या पगारातून जो आमचा वाहतूक भत्ता आहे तो पगारातून मिळाला पाहिजे. वर्षानुवर्ष, गेली 15-15 वर्ष आमच्या शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांना ज्यावेळेस त्यांच्या बीटमध्ये फिरती करावी लागते आणि फिरती करूनही मोठ्या प्रमाणावर त्याचा प्रवासाचा खर्च होतो. तो खर्च गेली 15-15 वर्ष मिळालेला नाहीये महाराष्ट्रातल्या एकाही शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला. आणि त्यामुळे शासनाकडे ही जी बाकी आहे ही फार मोठ्या प्रमाणावर, म्हणजे आमच्या अंदाजाने जवळजवळ ती 100 कोटीच्या आसपास येते. तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर शासनाकडे आमची बाकी आहे. ती बाकी तर ते शासन देण्याच्या कुठल्याही मनस्थितीत दिसत नाही. परंतु आमची अशी मागणी आहे की किमान आतापासून तरी आम्हाला या वेतनातून आमचा किमान 8,000 रुपये जो हा वाहतूक भत्ता आहे तो दिला जावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचबरोबर आमचे जे पदोन्नतीच्या समस्या आहेत, त्या पदोन्नतीच्या समस्येमध्ये वर्षानुवर्ष आमचे शिक्षण विस्तार अधिकारी म्हणजे जर एकदा ह्या पदावर आल्यानंतर सेवानिवृत्त होईपर्यंत 30-30 वर्ष एकाच पदावर राहतात आणि सेवानिवृत्त होतात आणि कुठल्याही पद्धतीने त्यांना पदोन्नती भेटत नाही. तुलना इतर खात्यांची केली तर प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्याला सेवेत आल्यानंतर किमान 2 ते 3 प्रमोशन्स मिळतात. आमच्या ग्रामविकासमध्ये किंवा महसूल विभागामध्ये एखादा क्लार्क तहसीलदार पदापर्यंत जातो, परंतु इथे मात्र सेवा प्रवेश असे बनवून ठेवलेले आहे की आमचा शिक्षण विस्तार अधिकाऱ्याला पदोन्नतीच्या संधी भेटत नाही. तर त्या पदोन्नतीच्या संधी आम्हाला मिळाल्या पाहिजे आणि त्यासाठी या सेवा प्रवेश नियमात आवश्यक ते बदल केले पाहिजे. ह्या अशा पद्धतीच्या आमच्या काही मागण्या आहेत.
या संदर्भात कोणाची भेट घेतली होती का? काय हे मिळालं?
या संदर्भात राज्याचे शिक्षण मंत्री महोदय दीपकजी केसरकर साहेबांशी आमचं प्राथमिक चर्चा झालेली आहे. त्या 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 चर्चेमध्ये ते अनुकूल असल्याचं आम्हाला समजलं, परंतु यावर कुठलाही निर्णय अद्याप झालेला नाही आहे. तर आमच्या शिक्षण विस्तार अधिकारी या पदाची समस्या अशी आहे की आम्हाला या संदर्भात नेमकं कुठल्या खात्याशी बोलायचं, म्हणजे आमची मूळ आस्थापना जी आहे ती आम्हाला ग्रामविकासकडे दिसते, परंतु आमचे सगळ्या प्रकारचे वेतन भत्ते आणि आमचे कामाचं स्वरूप हे सगळं शिक्षण विभागाच्या मार्फत शिक्षण विभागाचं आम्ही करतो आणि त्यामुळे दोन्ही डिपार्टमेंट आमच्याकडे त्या दुर्लक्षित पद्धतीने बघतात, काम मात्र दोन्ही डिपार्टमेंटचं करावं लागतं. म्हणून आमची ही मागणी आहे की आम्हाला कायमस्वरूपी शिक्षण विभागाकडे वर्ग केलं तर आमच्या समस्या नक्कीच सुटतील या माध्यमातून. त्याबरोबर आमच्या वेतन श्रेणीचा एक मुद्दा आहे. आमचं जे फीडर केडर आहे, आमच्या खालचं केंद्र प्रमुख आणि आमची वेतन श्रेणी ही सातव्या वेतन आयोगात एकच दिलेली आहे आणि त्यामुळे आमचे 10 वर्षानंतर जो आश्वासित प्रगतीचा जो हप्ता मिळायला, वेतन श्रेणी मिळायला पाहिजे, म्हणजे वरच्या पदाची वेतन श्रेणी आणि आमची वेतन श्रेणी अशी एकच झाल्यामुळे त्याचे फायदे म्हणजे एका बाजूला पदोन्नती नाही आणि दुसऱ्या बाजूला वेतनातही कुठल्या पद्धतीचा फायदा नाही असं दिसत आहे. त्यामुळे वेतन त्रुटी समितीसमोर आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे. त्या वेतन त्रुटी समितीकडून आता आम्हाला सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची अपेक्षा आहे. तर अशा पद्धतीने आमच्या या मागण्यांकडे सरकार सकारात्मक दृष्टीने बघतील आणि ते जोपर्यंत बघत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही असा आम्ही संकल्प करून या ठिकाणी आलेलो आहे.
मागणी आता त्यांच्या मागणी आम्ही थोडक्यातमध्ये त्यांचं चार्टर ऑफ डिमांड आहे ते आम्ही वाचलं. त्याच्यातून हे निदर्शन आलं की यांच्या प्रलंबित मागण्या आहेत आणि रास्त मागण्या आहेत आणि त्या मागण्या केवळ नुसतं ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलच्याच नाही आहेत, आर्थिक दृष्ट्याच्या पण मागण्या आहेत. किंवा 800 रुपये त्यांना, 8,000 रुपये त्यांना भत्ता मिळाला पाहिजे, ही जी मागणी ही प्रलंबित मागणी आहे. आता त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की आमचे 100 करोड अकोमोडेट झालेले आहेत या प्रकरणाच्या, ते सरकारने दाबून ठेवलेले ते मिळाले नाही, ते पण मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे त्यांचा जो सातवा वेतन आयोग होतं त्याचे जे बेनिफिट आहेत ते सर्व त्यांना मिळायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की त्यांचे प्रशासकीय लेवलवर ज्या प्रमोशन प्रोसेस आहेत त्या प्रमोशन प्रोसेस फास्ट केल्या पाहिजे आणि ते त्यांना देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आताच असं कळालं की बाबा म्हणजे ग्रामविकास खातं आणि शिक्षण खातं आहे यांची विभागणी दोन ठिकाणी केलेली आहे. असं न करता यांचं पॅरेंट ऑर्गनायझेशन कोणतं आहे, पॅरेंट खातं कोणतं आहे, शिक्षण खातं आहे, तर त्या शिक्षण खात्यानेच यांचे सर्व प्रश्न सोडवावेत आणि सर्व अंडरटेकिंग करावं अशी यांची जी मागणी ती मागणी रास्त आहे. त्या सर्व मागण्याला रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचा आठवले साहेबांच्या वतीनं ॲज ए जनरल सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी आलेला आहे आणि आमचा पूर्णपणे त्यांना पाठिंबा राहील.
हे तुम्ही संख्येची गरज लागली तर किंवा रिपब्लिकन पटक्याने कसं हे करणार आहे?
Yes, definitely. समजा संख्येतनं आम्हाला जर त्यांनी लेखी कळवलं की बा आज आम्हाला मोर्चात जायचंय किंवा आम्हाला असं करायचं, तर आम्ही आमच्या लोकांना कर्मचाऱ्यांना सुद्धा नोटीस काढू, पत्रक काढू आणि आठवले साहेबांच्या कानावर घालू की साहेब या ठिकाणचे जवळपासचे जे लोक असतील इथं सपोर्ट म्हणून सर्व निळा झेंडा घेऊन त्या ठिकाणी तुमच्या वतीनं हजर राहिले पाहिजे, अशी आम्ही व्यवस्था करू.
काय आंदोलनाचा इशारा आहे?
हे बघा, आंदोलन आम्ही आतापर्यंत निवेदनं दिलेली आहे शासनाला, आम्ही आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे शासनाला, तोंडी लेखी ह्या सगळ्या गोष्टी आमच्या झालेल्या आहेत. शेवटी नाईलाजानं शासन आमच्या मागण्याकडे लक्ष देत नाही म्हणून आम्हाला इथं बसावं लागलेलं आहे. आणि जर शासन असंच दुर्लक्ष करत राहिलं तर मग ही वारंवार आम्हाला जे संविधानिक मार्ग आहेत त्या मार्गाने आम्हाला जावं लागेल आंदोलनाच्या. आता महत्वाचा विषय, ह्या ज्या मागण्या आहेत आमच्या ह्या रास्त आहेत. आमच्यावर अन्याय झालेला आहे पहिल्यापासून आणि त्या अन्यायाला आणि काही एक रुपया सुद्धा शासनाला शिल्लक खर्च करावा लागत नाही आमच्या एकाही मागणीसाठी.
बोजा पण पडत
जे आहे ते सगळं धोरणात्मक बाबी आहेत किंवा ज्या निर्णय अगदी एका एका झटक्यात चुटकी सरशी जर शासनाला जर असं वाटलं, एका एका शासन निर्णय काढून आमच्या या सगळ्या मागण्या मान्य होऊ शकतात. त्यात काही एवढा मोठा इश्यू नाही तो. आणि म्हणून मान्य शिक्षण मंत्री महोदय असतील, मान्य ग्रामविकास मंत्री महोदय असतील किंवा मान्य प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग असेल किंवा मान्य प्रधान सचिव ग्रामविकास विभाग असेल, यांना आपल्या माध्यमातून विनंती करतो मी की या मागण्यांची आपण तातडीने दखल घ्यावी आणि राज्यातला जो आता विस्ताराधिकारी आहे, म्हणजे जे जे इथं जर येऊन बसले 4, 5, 6, 10 दिवस तर राज्यातलं प्रचंड कामावर त्याचा परिणाम होणार आहे शालेय शिक्षण विभागाच्या. तर तो जर टाळायचा असेल किंवा ते होऊ द्यायचं नसेल तर आमच्या मागण्या मान्य कराव्या, ही आमची हात जोडून तुमच्या माध्यमातून विनंती असणार आहे शासनाला.